धैर्यशील मोहिते-पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या.
आज उमेदवारी जाहीर झाली आहे दादा, काय ब- पहिली प्रतिक्रिया?
सोलापूर जिल्हा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनभावनेचा आदर करून मी
संकेत बूम अलीकडे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेबांनी इथंच उमेदवारी माझी जाहीर केली, त्याबद्दल साहेबांचे आभारही मानतो आणि अत्यानंद होतोय की जयंत पाटील साहेबांनी, शरद पवार साहेबांनी ह्या मतदारसंघातली जनभावना काय आहे ही ओळखून मला उमेदवारी बहाल केली, त्याबद्दल मी दोघांचेही या ठिकाणी आभार मानतो.
निर्णय घेण्याचे काय प्रमुख कारण आहेत, दोन तीन महत्वाचे?
निर्णय घेण्यामागचे प्रमुख कारण म्हणजे आज जे शेतकऱ्यांचे हाल चाललेले आहेत, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. तो दूधदर असेल, कांद्याचे शेतकरी असतील, केळीचे शेतकरी असतील, या भागातले डाळिंबाचे आहेत, द्राक्षाचे आहेत, ऊसाचे आहेत, हे प्रत्येक शेतकऱ्याला प्रचंड प्रमाणावर खताच्या किमती असतील, शेतीमालाच्या दराच्या बाबतीतही असेल, प्रचंड नाराजी आहे.
भैया, माढा लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आपल्या कुटुंबानं चाळीस वर्ष जिल्ह्याचा विकास केलेला आहे, आता काय आव्हानं तुमच्या समोर असणार आहेत?
सगळ्यात मोठं आव्हान माझ्यासमोर असणार आहे की सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातलं पाण्याचा जो प्रश्न आहे तो सगळ्यात मोठं आव्हान आहे. दुसरं आव्हान आहे या भागामध्ये प्रचंड प्रमाणावर सुशिक्षित मुलं आहेत, त्यांना हाताला काम देणं, या दृष्टिकोनातून केंद्र शासनाकडून ज्या ज्या योजना आणता येतील ते लोकांपर्यंत पोचवता येतील, हे महत्त्वाचं काम आहे मला, आणि त्यातनं रोजगार निर्मिती व्हावी.
आपली नाराजी पक्षावर आहे की उमेदवारावरती आहे म्हणून आपण पक्ष सोडला?
आमची नाराजी ही सुरुवातीपासून उमेदवारावर होती, उमेदवाराच्या वागण्यावर होती, उमेदवारांनी दिलेल्या त्रासावर होती. त्रास आम्हाला नाही, जे गावोगावी कार्यकर्ते त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळाले, नुसतं माळशिरस तालुक्यापुरतं मी बोलत नाही, अख्ख्या मतदारसंघात मी फिरले संघटन सरचिटणीस म्हणून, बोलत होती लोक प्रत्येक वेळेस. कार्यकर्त्यांचा सन्मान पक्षाचा, मी आता नाही, जे जुने कार्यकर्ते, माझ्या आधीचे कार्यकर्ते आहेत पक्षातले, फाउंडर कार्यकर्ते आहेत, त्यांनासुद्धा किंमत दिली नाही, त्यांची नाराजी. जन कार्यकर्त्यांनाच भेटत नव्हती तर जनतेला कधी भेटली? या सगळ्या गोष्टीमुळं
लोकभावनेतनं निर्णय तुम्ही घेतलेला जरी असला तरी लोकभावना भाजपला कळाली नाही का?
पाच आमदार होते, त्यांनी कळूच दिली नाही.
आपण मगाशी बोलताना असं म्हणालात,
या सोलापूर जिल्ह्यामध्ये पवार आणि मोहितेंचं एक राजकीय समीकरण पुन्हा एकदा जुळताना दिसतंय. परत एकदा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होईल.
ती जबाबदारी साहेबांनी आमच्या सगळ्यांवर टाकलेली आहे. जी साहेबांबरोबर आता टीम आहे या सोलापूर जिल्ह्यात, आम्ही सगळेजण अहोरात्र प्रयत्न करू की जो बालेकिल्ला होता एकेकाळी, म्हणजे पुणे जिल्ह्यापेक्षा जास्त आमदार या जिल्ह्यातून निवडून यायचे, त्यासाठी सगळेजण मिळून रात्रंदिवस प्रयत्न करू.
धैर्यशील मोहि धैर्यशील मोहिते यांची नाराजी भाजपला परवडणार नाही असं भाजपमधल्याच एका मंत्र्यांनी उघडपणे जाहीर केली होती त्यांची भावना, तरी सुद्धा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत हा मेसेज गेला नव्हता का?
आपण मगाशी बोलताना
तिथनं पुढची प्रक्रिया मला माहीत नाही, ते त्यांचा आणि माझा संवाद परत कधी झाला नाही,
आज उत्तम जानकरांना बोलवलंय अं, विमानाने.
आपण
तीच गोष्ट तुमच्या बाबतीत करू शकले असते किंवा नाराजी दूर करू शकले असते, विचारलं असतं, असं काही झालं नाही का?
बिलकुल काय झालं नाही.
आपण बोलताना आता म्हणालात की रा- माळशिरसचे जे आमदार आहेत त्यांनी सत्तर वर्षात काही विकास झाला नाही तेवढा मी अडीच वर्षात केला.
सोलापूर जिल्ह्यातला ब्लॅक
असं एवढं बळ कुठून आलं त्यांना बोलण्याचं?
जी विकास कामं आणली त्या विकास कामाच्या रकमेतून आला असेल बरं,
आता तुम्ही अकरा तारखेला राजीनामा दिला, आज चौदा तारीख आहे, तीन दिवस उलटून गेले, बावनकुळेंपर्यंत तुझं तुमचा राजीनामा पोहोचलाच असेल, पण भाजपमधल्या एकाही नेत्यांनी तुम्हाला फोन करणं, मेसेज करणं किंवा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता का?
कोणी नाही.
सोलापूर जिल्ह्याचा बॅकलॉग जो दोन हजार चौदा पासून पेंडिंग आहे, दहा वर्ष झालं, तो भरून काढ निघेल राष्ट्रवादी.
मी आता ॲडव्हान्समध्ये सगळ्या गोष्टी कशा सांगू, ज्यावेळेस सुरू होईल ज्या त्या गोष्टी त्या त्यावेळेस त्या त्या गोष्टींवर बोलता येईल. फक्त एवढं सांगेन, तुम्ही अनेक जण मला प्रश्न गेले दोन तीन दिवस विचारताय की पवारसाहेबांवर नाराज होऊन आम्ही राष्ट्रवादीत नाराज होऊन इकडं आलो, भा भारतीय जनता पार्टीत आलो, पुन्हा माघारी गेलो. त्याचं मी एकच उदाहरण देईन, आमच्या आजोबा पूर्वीपासून एक उदाहरण द्यायची की सगळी जग किंवा दुनिया ही उगवत्या सूर्याला नमस्कार करते. आमच्या आजोबांनी शिकवले शिकवले उगवत्याबरोबर मावळत्याला पण करायची. शरद पवारांनी उगवत्या सूर्याने त्याचं दिवसभराचं कार्य पूर्ण केलेलं आहे.
तो मावळतोय म्हणून दुसऱ्या दिवशी आपण सूर्य पाहतोय. हीच प्रतिक्रिया माझी पवार साहेबांच्या बाबतीत.
मावळणाराच उगवत उगवत असतो.
बीडचं बीडचं पार्सल.
मावळत्याचंही तेवढंच महत्त्व आहे आणि उगवत्याचंही तेवढंच महत्त्व आहे. आणि पवार साहेबांनी मोठं कार्य पूर्ण केलेलं आहे या राज्यासाठी, त्यामुळं त्यांच्या मावळतीच्या काळामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांनी त्यांची साथ सोडावी असं आम्हाला वाटत नाही.